नमस्कार. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला राज्यात मोठं यश मिळालं होतं. महायुतीच्या अनेक दिग्गज उमेदवारांचा पराभव झाला. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं जोरदार पुनरागमन केलं. महायुतीने राज्यात दोनशे बत्तीस जागांवर विजय मिळवला. भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला. तर दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीला या निवडणुकीत मोठा धक्का बसला. तीनही घटक पक्ष मिळून महायुतीला अवघ्या पन्नास जागांवरच समाधान मानावं लागलं. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीसाठी पक्षाला लागलेली गळती डोकेदुखीचा विषय ठरली आहे. महाविकास आघाडीमधील अनेक नेत्यांनी आतापर्यंत महायुतीमध्ये प्रवेश केला आहे. याचा सर्वात मोठा फटका हा शिवसेना ठाकरे गटाला बसला आहे. शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेत्यांनी भाजप आणि शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. आता आणखी एक मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच खासदार संजय राऊत हे नाशिक दौऱ्यावर असताना शिवसेना ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. फडणवीसांना निवेदन देण्यासाठी भेटल्याचं सुधाकर बडगुजर यांनी सांगितलं. मात्र दुसरीकडे ठाकरेंसोबत कोण राहणार, कोण जाणार असं सूचक विधान या भेटीवर मंत्री गिरीश महाजन यांनी केलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटात भूकंप होणार आहे, असा सवाल उपस्थित करण्यात येत आहे. माननीय मुख्यमंत्री नाशिकमध्ये आले आहेत. मी कालपासून त्यांच्याकडे वेळ मागितली होती की मला एक पाच मिनिटांचा वेळ मिळावा. त्यांनी आज सकाळी मला की मला एक पाच मिनिटांचा वेळ मिळावा. त्यांनी आज सकाळी मला वेळ दिली आणि त्या वेळेनुसार आज सकाळी मी त्यांना भेटलो. मी त्यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो, असं बडगुजर यांनी म्हटलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि आहे हा गट मला वाटतं आता जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर आहे. ते नाशिकला आले, संघटनात्मक गोष्टीवर चर्चा करून गेले. आता तुम्ही बघा या आठ दिवसांमध्ये त्यांच्याकडे कोण राहील आणि कोण जाईल ते. या मा माणसाच्या बडबडीमुळे, यांच्या वागण्यामुळे सगळे लोक परेशान आहेत. मला वाटतं स्वतः उद्धवजीही परेशान असतील.